नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आज आपण एक अतिशय महत्त्वाचा आणि प्रत्येक बायकोसाठी खूप जवळचा विषय बोलणार आहोत, नवऱ्याच्या खऱ्या प्रेमाची 10 लक्षणे. लग्नानंतर प्रत्येक स्त्रीला कधीतरी हा प्रश्न पडतोच की तो खरंच मला मनापासून प्रेम करतो का, की हे नातं केवळ सवयीचं ओझं बनलंय? थांबा, कारण आज आपण याच प्रश्नाचं निर्णायक उत्तर शोधणार आहोत. आज आपण प्रेमाच्या गंभीर आणि प्रगत लक्षणावर बोलणार आहोत. विसरून जात्या जुन्या गोष्टी, मोठी भेटवस्तू दिली की नाही किंवा दररोज लव्ह you म्हटलं की नाही. खरं प्रेम या औपचारिकतेत नसतं, ते दडलेलं असतं तुमच्या दैनंदिन जीवनातील छोट्या पण निर्णायक कृतीमध्ये. तो तुम्हाला किती समजून घेतो, तुमच्या गरजा न सांगता त्याला लक्षात येतात का, तो तुम्हाला तुमचं स्वप्न पूर्ण करायला पाठिंबा देतो का? हीच लक्षणे सिद्ध करतात की तुमच्या नात्याचा पाया किती मजबूत आहे. आज आपण तुमच्या नात्याच्या खऱ्या ताकदीचं विश्लेषण करणार आहोत. आपण एक एक करून पाहणार आहोत ती 10 अचूक लक्षणे, जी केवळ भावनिक नाहीत तर मनोविज्ञानावर आधारित आहेत. ही लक्षणे तुमच्या मनातील शंका दूर करतील आणि तुम्हाला तुमच्या नात्यातील खोल प्रेम आणि सुरक्षितता दाखवतील. जर ही लक्षणे तुमच्या नवऱ्यात दिसत असतील तर तुम्ही डोळे झाकून विश्वास ठेवू शकता की त्याचं प्रेम तुमच्यावर शुद्ध आणि निस्सीम आहे. चला तर मग कोणताही वेळ न घालवता सुरू करूया तुमच्या नवऱ्याची खऱ्या प्रेमाची 10 निर्णायक लक्षणे. नंबर 1, तो तुम्हाला तुम्ही जसे आहात त्यापेक्षा अधिक बनायला मदत करतो. खरं प्रेम म्हणजे फक्त साथ देणं नाही, तर तुम्हाला तुमच्या आयुष्यातील सर्वात आवृत्ती बनायला मदत करणं. जेव्हा तुमचा नवरा तुमच्यावर मनापासून प्रेम करतो तेव्हा तो तुमच्यात असलेल्या असाधारण क्षमता ओळखतो. तो तुम्हाला कधीही जैसे ते राहू देत नाही. तो तुम्हाला टोकत नाही किंवा बदलण्याचा प्रयत्न करत नाही. उलट तो तुमच्यातील चांगल्या गुणांना अधिक वाढवण्यासाठी आणि तुमच्या कमतरतावर मात करण्यासाठी सकारात्मक प्रेरणा देतो. उदाहरणार्थ, समजा घरात राहूनही तुम्हाला तुमच्या शिवणकलेची आवड पूर्ण वेळ व्यवसायात बदलायची आहे, पण शिवणकामासाठी तुम्हाला शांत वेळ मिळत नाही. तुमचा नवरा केवळ कर ना असं म्हणून थांबत नाही. तो तुमच्यासाठी एक नवीन शिलाई मशीन आणतो, घरात एक छोटासा कॉर्नर तयार करून देतो आणि तुमच्या कामासाठी रोज एक तास मुलांना सांभाळण्याची जबाबदारी घेतो. तो तुमचे तयार झालेले कपडे पाहून प्रामाणिक मत देतो आणि तुमच्या प्रयत्नांचे नेहमीच मनापासून कौतुक करतो. ज्याप्रमाणे एक शिल्पकार अनावश्यक भाग काढून दगडाला सुंदर मूर्तीचे रूप देतो, त्याचप्रमाणे तुमचा जोडीदार तुमच्यातील संकोच, आळस आणि नकारात्मक विचार दूर करून तुम्हाला तुमच्या आदर्श रूपापर्यंत पोहोचवायला मदत करतो. या प्रेमात कोणताही स्वार्थ नसतो. तुमचा विकास, तुमचा आनंद आणि तुमचं यश हेच त्याचं ध्येय असतं. हा पाठिंबा हे सिद्ध करतो की त्याला तुमच्या क्षमतेवर आणि भविष्यावर गाढा विश्वास आहे आणि या विश्वासातूनच तुमचं नातं अधिक उंच भरारी घेतं.
आपण पाहिले की खरा प्रेम करणारा नवरा आपल्याला उत्तम आवृत्ती बनण्यास मदत करतो, पण ही मदत तेव्हा शक्य आहे जेव्हा तो तुमच्या स्वप्नांवर आणि ध्येयांवर विश्वास ठेवतो. हेच आपलं दुसरं महत्त्वाचं लक्षण आहे. तुमच्या विकासाला आणि प्रगतीला पाठिंबा देणं हे तर खऱ्या प्रेमाचं पहिलं पाऊल आहेच, पण हा विकास तेव्हा शक्य होतो जेव्हा तुमचा जोडीदार तुमच्यावर पूर्ण विश्वास ठेवून तुम्हाला स्वतःच्या निर्णयाची मोकळीक देतो. हेच आहे आपलं दुसरे लक्षण. तो तुम्हाला मोकळीक आणि विश्वास देतो. खरं प्रेम कधीही बंधन घालत नाही किंवा सतत संशय घेत नाही. जो नवरा तुमच्यावर मनापासून प्रेम करतो तो तुम्हाला केवळ पत्नी न मानता एक स्वतंत्र व्यक्ती मानतो. त्याला माहीत असते की प्रत्येक व्यक्तीला स्वतःचे छंद, स्वतःची मतं आणि स्वतःसाठी काही वेळ हा गरजेचा असतो. उदाहरणार्थ, तुम्हाला तुमच्या मैत्रिणीसोबत बाहेर जायचे असेल तर तो वारंवार चौकशी करत नाही किंवा कुठे जात आहेस असे प्रश्न विचारून तुम्हाला अस्वस्थ करत नाही. तो तुमच्या निर्णयावर विश्वास ठेवतो आणि तुम्हाला मोकळीक देतो. तसेच जर तुम्हाला एखादा छंद जोपासायचा असेल, उदाहरणार्थ योग किंवा वाचन, तर तो तुमचा हा वेळ न मोडता त्या वेळेचा आदर करतो. हा विश्वास आणि स्वातंत्र्य सिद्ध करतो की तो तुमच्यावर केवळ प्रेम करतो असे नाही, तर तुमचा आदर करतो. जेव्हा तुमच्या वैयक्तिक जागेचा आदर केला जातो तेव्हा नात्यात घुसमट होत नाही आणि नातं अधिक मोकळं, विश्वासार्ह आणि आनंदी राहतं. नात्यात मोकळीक आणि विश्वास टिकून ठेवणं जितके महत्त्वाचे आहे तितकेच महत्त्वाचे आहे की प्रेम हे रोजच्या जीवनात छोट्या छोट्या कृतीतून सतत दिसत राहावे. हेच आपलं तिसरं महत्त्वाचं लक्षण आहे. तो रोजच्या जीवनात छोट्या छोट्या कृतीमधून प्रेम दाखवतो. प्रेम म्हणजे फक्त मोठे गिफ्ट्स, महागडे सरप्राईज किंवा रोमॅन्टिक डिनर नाही. खरं प्रेम दिसतं जेव्हा तो तुमच्या सोयीसाठी नकळतपणे काहीतरी करतो. या छोट्या क्रिया दर्शवतात की तुमच्या आराम आणि काळजीचा विचार सतत त्याच्या मनात असतो. उदाहरणार्थ, घरात दिवसभर काम करून तुम्ही दमलेली दिसलात तर तो स्वतःहून तुम्हाला चहाचा कप देतो किंवा थोडा वेळ आराम करायला सांगतो. तुम्ही स्वयंपाकघरात व्यस्त असताना मुलांना शांतपणे दुसऱ्या खोलीत खेळायला लावतो, जेणेकरून तुम्हाला शांतता मिळेल. किंवा कधीतरी तुम्हाला थकलेली पाहून रविवारचा नाश्ता स्वतः बनवण्याची जबाबदारी घेणे किंवा रात्रीचे जेवण बाहेरून ऑर्डर करून तुम्हाला आराम देणे. या सेवाभावी कृती सिद्ध करतात की तो केवळ नवरा म्हणून नाही, तर तुमचा काळजीवाहू सोबती म्हणून तुमच्या जीवनात सक्रियपणे सहभागी आहे आणि तुमच्या कष्टाचा आदर करतो. या रोजच्या साध्या आपुलकीने नात्यात एक विशेष गोडवा आणि सुरक्षा निर्माण होते. आपण पाहिले की रोजच्या छोट्या छोट्या कृती नात्यात आपुलकी टिकून ठेवतात, पण नात्याची खोली वाढवण्यासाठी या आपुलकीसोबत भावनिक प्रामाणिकपणा असणे खूप महत्त्वाचे आहे. म्हणून आपले चौथे लक्षण आहे, तो तुमच्याशी मनापासून आणि प्रामाणिक संवाद करतो. मनापासून संवाद म्हणजे केवळ दिवसभरात काय घडले हे सांगणे नव्हे. याचा अर्थ आहे स्वतःच्या मनातील सगळ्या भावना तुमच्यासमोर उघड करणे. तो तुमच्यासोबत त्यांच्या भावना, भीती, असुरक्षितता आणि भविष्यातील स्वप्ने हे सर्व प्रामाणिकपणे शेअर करतो. त्याला काहीही लपवण्याची किंवा मुखवटा घालण्याची गरज नाही. जेव्हा तुमचा नवरा तुम्हाला त्याच्या आर्थिक अडचणी किंवा कामाच्या ठिकाणी असलेला तणाव मोकळेपणाने सांगतो, तेव्हा तो हे सिद्ध करतो की तो तुमच्यावर विश्वास ठेवतो. त्याला माहीत आहे की तुम्ही केवळ त्याची पत्नी नाही, तर त्याचे उत्तम सल्लागार आहात. हा संवाद केवळ बोलण्यापुरता मर्यादित नसतो, तर तो ऐकण्यावरही तितकाच जोर देतो. तो तुमच्या समस्यावर लगेच उपाय न सुचवता तुमच्या भावनांना आधी जागा देतो आणि तुमचा दृष्टिकोन समजून घेतो. ही भावनिक पारदर्शकता आणि विश्वास नात्याचा सर्वात मजबूत आणि खोल आधारस्तंभ असतो. आतापर्यंत आपण पाहिले की नवरा किती काळजी घेतो आणि किती मोकळीक देतो, पण खरी परीक्षा असते ती प्रेमाच्या सातत्याची. कारण भावना रोज बदलतात, पण खरं प्रेम नाही. म्हणून आपलं पाचवं लक्षण आहे, तो रोजच्या जीवनात सातत्याने प्रेम दाखवतो. खरं प्रेम कधी मूडनुसार किंवा सोयीनुसार बदलत नाही. ते रोजच्या जीवनात अखंड नदीसारखं वाहत राहतं. अनेकदा लोक केवळ मोठे सण, वाढदिवस किंवा खास प्रसंगी खूप भव्य सरप्राईज देतात, पण रोजच्या व्यवहारात त्यांच्या वागण्यात थंडपणा असतो. ही दिखावगिरी खऱ्या प्रेमाचं लक्षण नाही. उदाहरणार्थ, तुमचा नवरा केवळ तुमच्या वाढदिवसालाच महागडं गिफ्ट देत नाही, तर तो कामावरून परतल्यावर रोज न चुकता तुम्हाला एक स्मित हास्य देतो. तुमच्यासाठी रोज 5 मिनिटे बाजूला ठेवतो आणि रात्री झोपण्यापूर्वी काळजीने तुमच्या दिवसाची चौकशी करतो. अगदी घरातली साधी काम करतानाही तो तुम्हाला मदत करण्याचा प्रयत्न करतो. भव्य कृतीपेक्षा सातत्य महत्त्वाचं असतं. मोठे क्षण आनंद देतात, पण ही रोजची छोटीशी आपुलकी नात्याला दीर्घकाळ सुरक्षितता आणि विश्वास देते. जेव्हा प्रेम आहे ही भावना येते आणि नात्याचा आधार अधिक मजबूत होतो. प्रेमाचे सातत्य नात्याला स्थिरता देते, पण नात्याची खोली वाढवण्यासाठी आपल्याला कसा वेळ एकत्र घालवतो हे पाहणे महत्त्वाचे आहे. त्यामुळे सहावे लक्षण आहे, तो गुणात्मक वेळेवर विश्वास ठेवतो. सोबत असणे आणि पूर्णपणे उपस्थित असणे यात खूप मोठा फरक आहे. जर नवरा तुमच्या शेजारी बसून सतत मोबाईलमध्ये गुंतलेला असेल, टीव्ही पाहत असेल किंवा ऑफिसच्या कामात असेल, तर तो केवळ शारीरिकरित्या सोबत आहे, भावनिकरित्या नाही. गुणात्मक वेळ म्हणजे जेव्हा तुम्ही दोघे एकत्र असता तेव्हा तो पूर्णपणे तुमच्याकडे लक्ष देतो. तो मोबाईल बाजूला ठेवतो, इतर गोष्टीचे विचार बाजूला ठेवतो आणि तुमच्याशी बोलतो, हसतो किंवा शांतपणे बसून राहतो. त्याचे पूर्ण लक्ष तुम्हाला मिळते. उदाहरणार्थ, तो केवळ विकेंडला सिनेमा पाहण्यासाठी किंवा फिरायला जाण्यासाठी नाही, तर रात्रीच्या जेवणानंतर 10 मिनिटे फक्त एकमेकांशी बोलण्यासाठी बाजूला ठेवतो. या 10 मिनिटात तो दिवसातील अनुभव आणि भावना जाणून घेतो. हे लक्षण सिद्ध करते की तो संख्येपेक्षा गुणाला जास्त महत्त्व देतो. नात्याची गुणवत्ता तुम्ही एकमेकांना किती लक्ष आणि भावना देता यावर अवलंबून असते, नुसत्या वेळेवर नव्हे. आपण पाहिले की नवरा गुणात्मक वेळेला किती महत्त्व देतो, पण बोलण्याव्यतिरिक्त नात्यात भावना व्यक्त करण्याचा एक महत्त्वाचा मार्ग आहे, तो म्हणजे स्पर्श. म्हणून आपले सातवे लक्षण आहे, तो स्पर्शातून प्रेम आणि आपुलकी व्यक्त करतो. इथे केवळ शारीरिक जवळीक नाही, तर प्रेमाच्या छोट्या छोट्या स्पर्शातून व्यक्त होणाऱ्या भावनांबद्दल आपण बोलत आहोत. हा स्पर्श केवळ सवय म्हणून केलेला नसतो, तर तो मनापासून आणि काळजीपोटी केलेला असतो. उदाहरणार्थ, स्वयंपाक करताना मागून येऊन कमरेला हलकासा स्पर्श करणे, टीव्ही पाहताना मांडीवर हात ठेवून बसणे, बाहेर बाजारात किंवा गर्दीत चालताना हलकासा हात धरून ठेवणे किंवा तुम्ही टेन्शनमध्ये असताना मायेने केसावरून हात फिरवणे. हा स्पर्श न बोलता केलेला संवाद दर्शवतो की त्याला तुमच्या शरीराची आणि मनाची जवळीक हवी आहे. हा स्पर्श मी तुझ्यासोबत आहे आणि सुरक्षित आहे ही भावना न बोलता व्यक्त करतो आणि नात्याला एक विशेष ऊब देतो. जेव्हा नवरा वारंवार आणि हळुवारपणे स्पर्श करतो, तेव्हा ते त्याच्या खोल प्रेमाची आणि सुरक्षिततेच्या भावनाची खूण असते. स्पर्शातून व्यक्त होणारी जवळीक खूप महत्त्वाची आहेच, पण त्याही पुढे जाऊन नात्यातील खरी ताकद तुमच्या भावनिक समजुतीवर अवलंबून असते. म्हणूनच आपले आठवे लक्षण आहे, तो तुमचं दुःख, टेन्शन किंवा आनंद न बोलताही ओळखतो. जेव्हा दोन व्यक्ती खूप जवळ येतात आणि त्यांच्यात भावनिक जवळीक वाढते, तेव्हा शब्दांची गरज कमी होते. तुमचा नवरा केवळ तुमचा चेहरा पाहून, डोळ्याकडे बघून किंवा तुमच्या देहबोलीतून ओळखतो की आज तुमचा मूड ठीक आहे किंवा तुम्ही चिंतेत आहात. तो लगेच विचारतो, काय झालं, सगळं ठीक आहे ना? आणि शांतपणे तुम्हाला ऐकण्यासाठी तयार होतो. उदाहरणार्थ, जर तुम्ही ऑफिसमध्ये झालेल्या वादामुळे शांत असाल, तर तो कारण न विचारता तुम्हाला थोडा वेळ हवा आहे हे समजून घेतो आणि तुम्हाला एकटेपणा देतो. किंवा जर तुम्ही आनंदी असाल, तर तो तुम्हाला विचारतो की काय चांगली बातमी आहे. हे लक्षण दाखवते की तो केवळ तुमचा नवरा नाही, तर तुमच्या आत्मिक सोबती आहे. कारण यासाठी तुमच्या दोघांमध्ये खूप खोल भावनिक जोडणी असणे आवश्यक आहे. ही भावनिक समज नात्यातील विश्वास आणि आधार अधिक दृढ करते. नात्यातील भावनिक जवळीक आणि समजूतदारपणा फक्त पती पत्नीपुरते मर्यादित नसते. जेव्हा प्रेम खरं आणि मोठं असतं, तेव्हा ते कुटुंबाचाही स्वीकार करतं. म्हणून आपले नववे लक्षण आहे, तो तुमच्या कुटुंबाला स्वतःचं कुटुंब मानतो. अनेक नात्यांमध्ये माझं कुटुंब आणि तुझं कुटुंब असा एक नकळत भेद केला जातो. पण खरा प्रेम करणारा नवरा तुमच्या आईवडिलांचा, भावंडांचा आणि जवळच्या नातेवाईकांचा केवळ आदर करत नाही, तर त्यांना स्वतःच्या आईवडिलांसारखं जवळचं मानतो. त्यांच्या सुखदुःखात तो केवळ औपचारिक रीतीपोटी नाही, तर मनापासून सहभागी होतो. उदाहरणार्थ, तुमच्या आईवडिलांना डॉक्टरकडे घेऊन जाण्यासाठी तो स्वतःहून वेळ काढतो, त्यांच्या छोट्या छोट्या गरजा पूर्ण करतो किंवा तुमच्या भावा बहिणीच्या समस्यांमध्ये सक्रियपणे मदत करतो. तो त्यांच्याबद्दल कधीही वाईट बोलत नाही आणि त्यांच्याशी असलेले तुमचे नाते जपायला मदत करतो. हे लक्षण सिद्ध करते की त्याने तुमच्यासोबत तुमच्या संपूर्ण जगाचा स्वीकार केला आहे. तो तुमच्या कुटुंबाच्या अडचणी स्वतःच्या अडचणी मानतो, ज्यामुळे नातं अधिक सुरक्षित आणि गोंडस बनते. नवऱ्याने आपल्या कुटुंबाचा स्वीकार केल्याने नातं अधिक परिपूर्ण होतं. पण या नात्याला दीर्घायुष्य देण्यासाठी एक गोष्ट सर्वात महत्त्वाची आहे, ती म्हणजे समतोल. आणि हेच आपलं दहावं आणि अंतिम प्रगत लक्षण आहे. तो नात्यात निरोगी समतोल राखतो. नातं हे मी किंवा तू या दोन टोकांवर आधारलेलं नसतं, तर ते आपण या एका मजबूत आधारावर उभं असतं.
ज्या नात्यात प्रेम कमी असतं तिथे दोन प्रकारची टोके दिसतात. काही ठिकाणी एक व्यक्ती दुसऱ्यावर पूर्णपणे अवलंबून असते, ज्याला त्यांच्याशिवाय श्वासही घेता येत नाही. तर काही ठिकाणी दोघे इतके स्वतंत्र होतात की ते केवळ एकाच घरात राहणारे अनोळखी वाटतात. ही दोन्ही नात्यासाठी धोक्याची घंटा आहेत. पण खरा प्रेम करणारा नवरा या दोन्हीमध्ये एक गोड आणि निरोगी संतुलन राखतो. तो तुम्हाला तुमच्या वैयक्तिक जागी आणि स्वतंत्र निर्णयासाठी पूर्ण मोकळीक देतो. त्याला माहीत आहे की तुमचा स्वतःचा विचार, छंद आणि वेळ महत्त्वाचा आहे. त्याचवेळी तो घरातले मोठे निर्णय, उदाहरणार्थ आर्थिक गुंतवणूक, मुलाचे शिक्षण, घराची खरेदी तुमच्याशी चर्चा केल्याशिवाय घेत नाही. त्याला तुमच्या मताला आणि विचाराला किंमत द्यायची असते. उदाहरणार्थ, जर तुम्हाला मैत्रिणीसोबत फिरायला जायचं असेल तर तो तुमचा आनंद समजून तुम्हाला पाठवतो, पण घरी आल्यावर तुमचा दिवस कसा गेला हे जाणून घेण्यासाठी तो उत्सुक असतो. हा समतोल दाखवतो की तो तुमचा आदर करतो आणि तुम्हाला एक स्वतंत्र व्यक्ती मानतो, पण त्याच वेळी संकट काळात किंवा आनंदात एकमेकाचा आधार बनायला तो प्राधान्य देतो. हेच लक्षणं खऱ्या आणि परिपक्व प्रेमाची अंतिम खूण आहे. तर मैत्रिणींनो, ही होती नवऱ्याच्या खऱ्या प्रेमाची ती 10 प्रगत लक्षणे. आता तुम्हाला कळलं असेल की प्रेम फक्त I love you म्हणण्यात नाही, तर मी तुझ्यासोबत आहे या कृतीतून व्यक्त होतं. खऱ्या प्रेमात तुमच्या नात्याचा पाया विश्वास, समतोल आणि भावनिक जवळीक यावर उभा असतो. जर ही लक्षणे तुमच्या नात्यात दिसत असतील तर तुम्ही खऱ्या अर्थाने खूप भाग्यवान आहात. तुम्ही केवळ एका घरात नाही तर एका मजबूत आणि सुंदर नात्याची निर्मिती करत आहात. आणि जर काही लक्षणे कमी पडत असतील तर काळजी करू नका. नातं म्हणजे एक प्रवास आहे जिथे रोज काहीतरी नवीन शिकायचं असतं. आजच या लक्षणावर विचार करा, तुमच्या जोडीदाराशी बोला आणि तुमच्या नात्यातील प्रेमाची गुणवत्ता अधिक वाढवा. तुमचं नातं अधिक सुंदर, सुरक्षित आणि भरभराटीचं हो ही सदिच्छा. भेटूया पुढच्या विषयात. धन्यवाद.